हे तर माझे मित्र, जवळचे मित्रही मुख्यमंत्री होते ना, पण काय सांगत होते, कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करायला लागेल. आता घटना दुरुस्त करणं हे काय आमच्या गरीब माणसाचं काम आहे का? आमचा एक प्रतिनिधी ग्रामपंचायतीत नाही तर पार्लमेंटमध्ये कोण असणार, कोण नाही. मग आमचं तिथे पार्लमेंटमध्ये जर कोणी नाही तर घटना दुरुस्त कोण करणार? आम्ही तर नाही. त्यामुळे तो रस्ता बंद झाला. त्याच्यानंतर आम्ही त्यांना सांगत होतो की आमचे सगळे लोक हे या कायद्याप्रमाणे हे सगळे लोक आमच्या शेजारच्या सगळ्या राज्यामध्ये आम्ही शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत. तर ते रेफरन्स वापरायला आम्हाला त्यात झाला. तर आम्हाला असं सांगायचे, म्हणजे मला, मी तर आमदार होतो ना, मला असं सांगायचे की लक्ष्मणराव ती त्या त्या स्टेटची यादी आहे, त्या त्या स्टेटची यादी आहे आणि त्याच्यामुळं आपण ती यादी इथं कशी काय वापरू शकतो? आपल्या स्टेटची यादी वापरायला लागेल आणि आपल्या स्टेटची यादी जर दुरुस्त करायची असली तर कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट करायला लागेल. म्हणजे आमचा तोही रस्ता बंद झाला होता, हाही रस्ता बंद झाला. त्याच्यामुळं सगळं नैराश्य होतं या सगळ्या समाजामध्ये की काय करायचं, आपण काय करायचं, आपण इकडचे नाही तिकडचे नाही, रिझर्वेशन नाही. बरं, इथं पॉलिटिकल रिझर्वेशन गेलं असं नाही नुसतं, पण ते किती गेलं ते पण सांगतो. जर 5.5%च आमच्या राखीव जागा धरल्या तर 17 आमदार, 3 खासदार आणि तेवढीच स्थानिक स्वराज्य संस्थांमधली सत्ता ही उच्चवर्णीय समाजातलं, उच्चवर्णीय सवर्ण हिंदूंनी सगळ्या, मी कोणा एका जातीवर आरोप करीत नाही, सगळ्या सवर्ण हिंदूंनी ही आमची 17 आमदार आणि 3 खासदार चोरले, दरोडा घातला आणि आमच्या अडाणीपणाचा फायदा घेतला, अज्ञानाचा फायदा घेतला आणि आम्हाला सिक्युरिटी दिली नाही कॉन्स्टिट्यूशनची. जर आम्हाला घटनेचं संरक्षण मिळालं असतं तर आमचं पॉलिटिकल रिझर्वेशन आलं असतं. आता आम्ही हे सांगतोय की आता नाही चाललं, आम्हाला पॉलिटिकल रिझर्वेशन पण पाहिजे आणि आम्हाला आदिवासींमध्ये घालायला पण पाहिजे. आता का हे उठाव झाला स्वतंत्र राज्यभर, त्या पुण्याला मोठा मोर्चा झाला. हां, मीडिया नाही दखल घेत आमची, पण आपल्याला अजून विनंती आहे की आम्ही लहान माणसं आहोत, आमची दखल घ्या. मराठ्यांचा लाख लाखाचा मोर्चा निघाला आणि आमचा 5,000चा निघाला, तर आमचा 5,000चा आमच्या जीवाच्या पेक्षा मोठा झाला. आता मराठी इतक्या संख्येनं आहेत, ते सगळे गेले, मुंबई गेली बंद जरांगे पाटलांनी, आणि मुख्यमंत्री आणि तिन्ही दोन्ही उपमुख्यमंत्री करा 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 वाकले कुठं, त्या जरांगेच्या पुढे. आता जरांगे पाटलाच्या पुढे का वाकलेत, तर त्यांनी एक संदर्भ आणला हैदराबादचा आणि सांगितलं हैदराबादच्या गॅजेटरमध्ये मराठ्यांना कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी असं म्हणलेलं आहे. तपशिलात जेव्हा गेला तेव्हा लक्षात आलं की त्यांना कुणबी म्हणत नाहीत, त्यांना काकू म्हणतात.
हेही त्यांनी सांगून टाकलं. आणि फडणवीसनं GR काढला, त्या GRमध्ये हे म्हटलेलं आहे की इथं जे कुणबी आहे त्यांना आंध्रामध्ये कापू म्हणलेलं आहे आणि त्यांना कापू जरी म्हणलं असलं तरी ते कुणबीच आहेत. तेव्हा त्याचा संदर्भ वापरून तुम्ही कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या जातींना ओबीसीमध्ये घातलं, घातलं की नाही घातलं. घटना दुरुस्त केली का? जे मला सांगत होते ना ते घटना दुरुस्त करायला लागेल, मग आता मराठ्यांना इकडे घालताना घटना दुरुस्त केली का? नाही. विधानसभेमध्ये चर्चा केलीत का? नाही. पार्लमेंटमध्ये चर्चा केलीत का? नाही. मग काय केलं? तर एक GR काढलात आणि देऊन टाकलात जरांगे पाटलांना आणि झालं त्यांचं इन्क्लुजन. अरे इतकं जर सोपं होतं तर 50 वर्ष आम्ही टाचा घासतोय तर आम्हाला गरीब माणसांना तुम्ही कात्रजचा घाटका करत होता. जर घटना दुरुस्तच करायची तर ती मराठ्यांसाठी पण करायला लागली असती आणि आमच्यासाठी पण करायला लागली असती. पण जो न्याय तुम्ही मराठ्यांना दिला आता तोच न्याय आम्हाला द्या. जे गॅजेट तुम्ही हैदराबादचं वापरलं तेच गॅजेट वापरा आणि आमचं इन्क्लुजन ट्रेनमध्ये करा. आता काय अडचण आहे सांगा. आता कोर्टात जाईल. आता आमच्या हातात हे बाहेरचा रेफरन्स यांनी वापरला ना स्टेटनं, राज्य सरकारनं बाहेरचा रेफरन्स वापरला असल्यामुळे आता आमचा रस्ता मोकळा झाला. म्हणून मी जरांगे पाटलांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण ही कोंडी मोठेच कुणीतरी फोडायला पाहिजे होती. आम्ही तर काय फोडू शकत नव्हतो. आम्ही मुंबई बंद करण्या एवढी आमची ताकदच नाही. मराठा बांधवांची ही ताकद असल्यामुळे त्यांनी त्या ताकदीनं ते जे काय आहे ते करा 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 वाकवलं लोखंड. आता तसं लोखंड वाकवायची आमची ताकद नव्हती, पण ठीक असेल ना का जरांगेनं तर जरांगेनं ते वाकवलं ना, मग ते जर वाकवलं आता त्यांच्यासाठी, तर मित्रांनो आता आमच्यासाठी पण जरा वाकवा आणि आम्हाला त्यात घाला. आता त्याच्यात घालताना आम्हाला कुणाचं काही काढून द्या अशी आम्ही मागणीच करत नाही आहोत. आमची मागणी सरळ आहे. आम्हाला 5.5% जागा ज्या राज्य सरकारनं आज दिलेल्या आहेत, ज्या आमच्याकडे आत्ता आहेत, या 5.5% जागांना घ्या आणि आदिवासींमध्ये आमचं इन्क्लुजन करा. त्यांचे 7%ला हात लावू नका आमच्यासाठी, आम्हाला त्यातलं काही देऊ नका, त्यांच्या प्लॅनमधलं आम्हाला काही देऊ नका. तर ते आमचीच माणसं आहेत, आम्ही त्यांच्यातनंच आलेलो आहोत आणि आम्ही बाय बर्थ आदिवासी आहोत. म्हणजे असं नाही आम्हाला खोटं नाटक काहीतरी करायचं आहे. याचं सगळं रेकॉर्ड गव्हर्नमेंटकडेच आहे, सरकारचीच कागद आहे, सरकारकडेच आहे सगळं.
ट्रायबल ऍक्ट जो आहे, सेटलमेंटचा कायदा आहे, हे सगळं सरकारकडेच आहे ना. माझ्याकडे कागद नाही, ते तुमचेच कागद काढा. तुमचे कागद असं सांगतायत की आम्ही बॉर्न ट्राईब आहोत, आम्हाला तिथून ब्रिटिशांनी उचलून इकडं आणलेलं आहे. तेव्हा त्यांनी आम्हाला आतमध्ये घाला म्हणून सांगितलं तर त्यांचा विरोध होईल, तर त्या त्या भानगडीत आम्हाला पडायचं नाही. आमच्या 5.5% जागांसह आमचं इन्क्लुजन हे ट्राईबमध्ये करा आणि आम्हाला न्याय द्या. आणि जर तुम्ही आता न्याय नाही दिला तर काय करू? तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या होतील. मी राज्यकर्त्यांना कालपासनं परवापासनं सांगतोय की तुम्ही जर निवडणुका लागायच्या आधी आमच्या हातात हा GR नाही दिला तर तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाही. हे नीट लक्षात घ्या. आम्ही कोण लोक आहे ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. आम्ही निवडणुका होऊ देणार नाही म्हणजे होऊ देणार नाही. Enough is enough. खूप अन्याय झाला, आता नाही सहन करणार. अन्याय झाला त्याचं कारण सरकारचा कायदा आम्ही हातात घेऊ शकत नव्हतो म्हणून आम्हाला गप्प बसणं भाग होतं. आणि आजही आम्ही सरकारचा कायदा किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण करणार नाही, पण निवडणूक करू देणार नाही हे 100%. आम्हाला बाजूला ठेवून ही निवडणूक आता करू देणार नाही. राज्यभरामध्ये संघटनेचं 29 जिल्ह्यांमध्ये काम आहे आणि 29 जिल्ह्यामधल्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायती, महानगरपालिका आणि नगरपालिका आणि नगरपंचायती या सगळ्यामधल्या निवडणुका आम्ही होऊ देणार नाही. मी या 42 जमातीचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला हे सांगतोय की आम्ही राज्यभर संघर्ष करू, पण तुमच्या निवडणुका होऊ देणार नाही. आणि या उपर तुम्ही निवडणुका करायचा प्रयत्न केलात तर काय करायचं याचा निर्णय त्यावेळी मी जाहीर करेन. ठीक. पण हे आता इनफ is enough झालं. तुम्ही आतापर्यंत आम्हाला का टाळत होतात, का नाही म्हणत होतात? आणि तुमच्या जातीचा प्रश्न आला, तुमचं प्रेशर आलं की मग कसं काय बरं गॅजेट आलं? म्हणजे तुमच्या जातीसाठी काय पण तुम्ही करता वे. आणि बारकी बारकी माणसं आम्ही सांगतोय की आम्ही बॉर्न बाबा त्याच्यातले आहोत, आम्ही बॉर्न आदिवासी आहोत, आम्हाला काही नाटक करायचं, खोटं नाटक करायची गरज नाही आहे. तुमच्या पोलिसांनीच आम्हाला इथं आणलं इंग्रजांच्या, तर आम्ही आपण आलेलो नाही ना. 80 वर्ष ओपन जेलमध्ये काढली तर आम्ही इंग्रजांविरुद्ध शेवटच्या क्षणापर्यंत लढलेले लोक आहोत. एका अर्थाने या सगळ्या जमाती या स्वातंत्र्य सैनिक आहेत. इंग्रजांच्या बरोबर 1900 अगदी 67 पर्यंत हे ट्रायबल लढत होते आणि आजही आम्ही ट्रायबल लोक लढतोच आहोत आमच्या जागेसाठी, जमिनीसाठी, पाण्यासाठी. याच्यासाठी आमची लढाई अजूनही चालूच आहे ना.
त्या माझं म्हणणं आपल्याला एवढीच विनंती आहे की या निवडणुका आहेत ना, या आता लगेच तात्पुरत्या तोंडावर आल्यात म्हणून सांगतो की आता आम्ही कोर्ट कचेऱ्या करू, कोर्टातनं स्टे आणू, कोर्टाच्या मार्फत जे काय करायचं आहे ते करू आणि कोर्टातनंही काही जमाना झालं तर काय करायचं त्याचं आम्ही लय हरवणारे लोक आहे, आम्ही काय पण करू. जे करणार आहे ते तुम्हाला नंतर मी पत्रकार सगळे बोलवून सांगेन आता हे करतोय म्हणून. गुपचूपपणे करायचं काय करायचं काय कारण नाही, आम्ही काय चोऱ्या करायला जात नाही, सांगू, पण आत्ता सांगणार नाही, ते नंतरच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगेन.
माने साहेब, आदिवासी आणि आता तुम्ही भटके विमुक्त तुमच्या या OBC मध्ये.